जर देवाला मानत असला तर शैतानाला तुम्हाला मानावंच लागेल, कारण आसुरी शक्ती या आपल्या जीवनावर निश्चितच प्रभाव टाकत असतात. अनेक वेळा आपण नको त्या जागेतून चाललेलो असतो, एखादा रस्ता असतो, एखादा वहिवाट असते किंवा एखादी अशी जागा असते की तिथं नकारात्मक ऊर्जा भरलेली असते किंवा मशानभूमी असते. अशा ठिकाणाहून आपण चाललेलो असतो. चालताना आपण फोनवर बोलत असतो, फोनवर म्हणतो चला, असे काहीतरी शब्द वापरतो. चला चला म्हटलं की त्या शक्त्या आपल्या बरोबर घरापर्यंत आपल्या घरामध्ये येतात. अशा असुरी शक्त्या, ज्या निगेटिव्ह असणाऱ्या शक्त्या आपल्या घरात येऊन आपल्या जीवनात अक्षरशः राडा घालतात. आपल्याला समजत नाहीये की आपल्या बरोबर एक्झॅक्टली होतंय काय. पहिल्यांदा मती बांधली जाते, बुद्धी बांधली जाते, कामामध्ये अडथळे आणले जातात. अक्षरशः घरामध्ये जो पैसा असेल तो पैसा येणे स्टॉप केला जातो. घरामध्ये अस्ताव्यस्त होतं, घरामध्ये दम गुटल्यासारखं होतंय, घरामध्ये सतत वाद विवाद होतात, घरामध्ये सतत भांडणं होतात, कोण कुणाचं ऐकत नाहीये. एकोपाने असणारं घर अक्षरशः एका टोकाला जाऊन पोचतं. एकत्र राहणारी व्यक्ती अक्षरशः एकमेकांना सोडून लांब निघून जातात. अशी परिस्थिती नकारात्मक ऊर्जांनी घरात होत असते. कुणाला मानायचंय कुणाला नाही मानायचंय हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण रिअलिटी वास्तवमध्ये मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी चाललाय आणि तुमच्याकडून चुकून जर असे शब्द उच्चारले तर त्यावेळेस तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायला लगेच सुरुवात करा, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा तुमच्या बरोबर येणार नाहीयेत. आणि 11 वेळेस तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम म्हटलं की तुम्ही एकदा अशी फूक मारा किंवा थोडस थुंकलं त्या जागेवर तरी चालेल आणि सरळ घरी निघून या. आता असं होतं की अनेक ठिकाणी आपण चाललेलो असतो, अनेक ठिकाणी असे रस्ते असतात किंवा आपण आपल्या गाडीवर असतो किंवा गाडीमध्ये बसलेलो असतो. अशा वेळेस काय होतं की अनेक लोकांनी उतारे टाकलेले असतात आणि ते उतारे आपण ओलांडतो किंवा आपली गाडी त्या उतारांवरनं जाते आणि गेल्यानंतर ज्या असणाऱ्या नकारात्मक ऊर्जा ज्या बंदिस्त करून कुणी पाठवलेल्या किंवा टाकलेल्या असतात त्यांना ओलांडल्यामुळे, त्या फ्री झाल्यामुळे, मोकळ्या झाल्यामुळे ते आपल्या मागोमाग आपल्या घरी येतात, आपल्या जीवनामध्ये येतात. मग अशा वेळेस आपल्याला घरामध्ये त्रास चालू होतो किंवा आपले शत्रू असतात, या शत्रूंना आपली प्रगती पाहवत नाहीये. मग हे शत्रू आपल्या घरामध्ये अशा काहीतरी जालिम ज्या शक्त्या आहेत, ज्या उद्ध्वस्त करणाऱ्या शक्त्या असतात, त्या शक्त्यांना आपल्या घरामध्ये कार्य करण्यासाठी पाठवतात आणि कार्य करण्यासाठी आलेल्या त्या शक्त्या अक्षरशः घरामध्ये आपल्या खूप असा हैदोस घालतात.
अक्षरशः अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये त्रास होतो. सोमवार असेल, शनिवार असेल, या दिवशी घरामध्ये भांडणं होतात. एकादशी असेल, या दिवशीही भांडणं घरामध्ये होतात. कितीही देवदेव केलं तर त्या देवदेवातनं आपल्याला प्रचिती येत नाहीये, अनुभव येत नाहीये, भगवंत आपल्या मागे थांबत नाहीयेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काहीतरी जालीम असा उपाय केला पाहिजे. तर मी तुम्हाला जो आजचा उपाय सांगेन ना, तो खूप पॉवरफुल उपाय आहे. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये 3 दिवस नव्हे, कंटिन्यू आयुष्यभर तुम्ही हा उपाय करून पहा. तुम्ही म्हणचाल स्वतः की दादा, तुम्ही सांगितलेल्या या उपायातून आमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आली, आमचं मन भक्ती मार्गामध्ये लागलेलं आहे, अध्यात्मामध्ये लागलेलं आहे आणि आमच्या घरातल्या ज्या नकारात्मक ऊर्जा होत्या, कुणी काय पाठवलेलं होतं, अक्षरशः घरातून आमच्या निघून गेलेलं आहे. फक्त दादाचं एक प्रामाणिकपणे मत आहे की तुम्ही भगवंताला पूर्णपणे शरण गेलं पाहिजे, भगवंताची सेवा घरामध्ये चालू केली पाहिजे. अजूनही कुणी दत्त सेवा घरामध्ये चालू केली नसेल तर माझा एक व्हिडिओ आहे, दत्त सेवा कशी करावी, तो व्हिडिओ पहा आणि सगळ्यांनी घरामध्ये दत्त सेवा करा. बघा तुमच्या जीवनामध्ये आनंदच आनंद येईल. तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे, तर उपाय मी तुम्हाला सांगतो. 5 ग्रॅम कापूर घ्यायचे, 5 ग्रॅम काळी मिरी घ्यायची, 5 ग्रॅम तुम्हाला हिंगाची पावडर घ्यायची. आता या 3 वस्तू घेतल्यानंतर मिक्सर मधनं तुम्हाला बारीक याची पावडर करायची. पावडर केल्यानंतर थोडस त्याच्यामध्ये पाणी टाकायचंय. पाणी टाकल्यानंतर 5 ग्रॅम तुम्हाला तूप घ्यायचंय. तूप घेतल्यानंतर ते मिश्रण एकत्रित करायचंय. एकत्रित केल्यानंतर थोड्याशा अशा बारक्या बारक्या पेड्याच्या साईजच्या किंवा एवढ्या एवढ्या अशा गोट्या असत्या, आपण गावाकडे खेळतो काचेच्या गोट्या, तेवढ्या अशा गोळ्या तुम्हाला त्या पदार्थाच्या किंवा ते एकत्र मिश्रण केले त्याच्या गोळ्या बनवायच्या. त्या गोळ्या बनवल्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय की त्या गोळ्या तुम्हाला उन्हामध्ये किंवा घरामध्ये कुठंतरी सुकण्यासाठी, वाळण्यासाठी तुम्हाला टाकायच्या. तुम्हाला रोज सकाळी आणि संध्याकाळी एक नियम बनवायचा आहे. बघा, हा नियम तुमचं आयुष्य बदलून टाकेल. तुमच्या घरामध्ये धनधान्याला, पैशाला कधीही कमतरता येणार नाहीये. एवढा पॉवरफुल उपाय आहे. आता तुम्ही गोळ्या बनवल्या तर या गोळ्या तुम्हाला सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 घरामध्ये जाळायच्यात. कशा जाळायच्यात? आता तुम्ही एक प्लेट घ्यायची. प्लेट घेतल्यानंतर तुम्हाला काय करायची, ती प्लेट तुमच्या घरात चारी बाजूना भिंतींना टच करत किंवा एखादी अडगळीची खोली असेल किंवा एखादं स्टोअर असेल घरामध्ये तिथंही फिरवा. फिरवताना तुम्हाला म्हणायचंय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला उच्चार करायचा आहे फिरवताना. आणि फिरवल्यानंतर तुमचं जे मेन घर असेल, जिथं जास्त उठ बस असते, जास्त लोक तिथे येऊन बसतात, एकत्रित लोक तिथे बसतात, त्या रूम मध्ये त्या 2 गोळ्या तुम्हाला सकाळच्या वेळेस जाळायच्यात आणि संध्याकाळच्या वेळेसही त्याच रूम मध्ये याच प्रोसेसनं तुम्हाला त्या गोळ्या जाळायच्यात. अशा गोळ्या संपत आल्या की लगेच तयार करा. बघा, तुम्हाला सांगतो, रोज जर सकाळ संध्याकाळ श्रीराम जय राम जय जय राम प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन या गोळ्या घरामध्ये जाळताय तर कुठल्याही आसुरी शक्तीची ताकद नाहीये की भगवान श्रीरामांच्या आणि मारुती रायांच्या पुढे उभे राहण्याची. यांची कृपा तुमच्यावर झालीच म्हणून समजा. आणि रोज जमलं तर एक वेळेस तरी हनुमान चालिसाचा पाठ घरामध्ये करा, म्हणजे घरामध्ये अक्षरशः पॉझिटिव्ह एनर्जी राहील आणि घरामध्ये पैसा कमी पडणार नाहीये. कारण या नकारात्मक ऊर्जा तुमची प्रगती होऊन देत नाहीयेत, ते तुमचे पाय खेचण्याचे काम करतात. हेच अनेक लोकांना कळत नाही. अनेक लोक म्हणतात की कुठं देवदेव करून पैसा मिळतो का, पण पैसा तुमचा बांधलेला आहे ते तुम्हाला कुठं लक्षात येतंय. जाऊ द्या, विषय खूप होतोय. नवीन कुणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जर माहिती आवडली असेल तर अनेक लोकांना तुम्ही शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.